नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
विष्णू बाबू धोत्रे यांच्या स्मरणार्थ 2023 रोजी भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. मौजे कुरुल येथे कैलासवासी विष्णू बाबू धोत्रे यांच्या स्मरणार्थ 17/12/2023 रोजी भव्य निकाली कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य निकाली कुस्तीसाठी मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार उद्योजक माननीय श्री राजू खरे यांच्यातर्फे 71,000 रुपयांचे पारितोषिक लावण्यात आले होते. सदर स्पर्धांची कुस्ती उद्योजक माननीय श्री राजू खरे यांच्यामार्फत लावण्यात आली होती. सदर कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित राहिल्याबद्दल माननीय श्री राजू खरे यांचा फेटा व पुष्पगुच्छ देऊन स्वागतपर सत्कार करण्यात आला. या कुस्तीसाठी माजी नगराध्यक्ष नगर परिषद पंढरपूर माननीय वामन तात्या बंदपट्टे, वस्ताद पैलवान बाळासाहेब चौरे, मोहोळ विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख माननीय प्रकाशदादा पारवे, बेगमपूर सरपंच माननीय प्रकाश सपाटे, रंगनाथ गुरव, युवा नेते माननीय गणेश जाधव, उत्तर सोलापूर तालुका उपप्रमुख माननीय उमाकांत करंडे, मोहोळ तालुका उपप्रमुख माननीय अमर सोनवले, माननीय चंदन शिवेसर, माननीय लखन वाघमारे, माननीय निखिल गायकवाड, माननीय अतिश सावंत व समस्त कुरुल ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.